नमस्कार मित्रांनो, फडणवीसची मास्टर खेळी, अजितदादा आणि शिंदेच्या पालकमंत्री पदासाठी धोकाचा घंटा. काय आहे ही धोक्याची घंटा हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीच्या निकालात भाजपने तब्बल एकशे बत्तीस जागा जिंकत महायुतीला सर्वात मोठा पक्ष ठरला होता. त्यातच मुख्यमंत्री पदही भाजपकडे आल्यामुळे सरकार आणि राज्यातही त्यांचा वरचष्मा असणार यात शंका नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमध्ये असतानाच भाजपच्या पक्ष संघटनावर भर दिला आहे. तसेच सरकार आणि संघटन यांचा समन्वयासाठी मोठी पावले उचलली आहेत. याचाच भाग म्हणून भाजपने ज्या जिल्ह्यात पक्षाचा पालकमंत्री नाहीत तिथे संपर्क प्रमुख या पदाची नियुक्ती करण्यात आली आहे. महसूल मंत्री तथा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंगळवारी संपर्क मंत्री पदाच्या नियुक्त्या जाहीर केल्या. याबाबत चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की ज्या ठिकाणी मित्र पक्षाचे पालकमंत्री आहेत त्याच ठिकाणी भाजपने संपर्क मंत्री नेमले आहेत. सतरा जिल्ह्यात संपर्क मंत्रीची नियुक्ती जाहीर करण्यात आलेली आहे. संपर्क मंत्री नेमण्याची मुभा ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला असणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी संपर्क मंत्री नेमले तर आमचं काही म्हणणं नाही. आमचे एकोणावीस ठिकाणी पालकमंत्री आहेत. या माध्यमातून जनतेला न्याय देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. पण महायुतीत पालकमंत्री पदावरून तीव्र नाराजगी असतानाच भाजपने संपर्क प्रमुख हे नवं पद निर्माण करून मोठी यशस्वी खेळल्याचे बोलले जात आहे. संपर्क मंत्र्यांची नियुक्ती करून अप्रत्यक्षपणे भाजपाने मित्रपक्षाच्या पालकमंत्री पदावर दबाव कसा राहील याची काळजी घेतल्याची चर्चा आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने ही चाल मित्रपक्षांसाठी धोक्याची घंटा समजली जात आहे. प्रचंड बहुमत असतानाही सरकारमधील नाराजगी वारंवार उफाळून येत असल्याचे लपून राहिलेले नाहीत. मुख्यमंत्रीपद, मंत्रीपद, मंत्रिमंडळ विस्तार, खातेवाटप आणि त्यानंतर पालकमंत्री पदावरून महायुतीत घटक पक्षांमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. तसेच भाजपमध्ये मित्रपक्ष पालकमंत्रीपद यावरून नाराजगी उद्भवली आहे. तीच शमवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यातून सुवर्णमध्य काढत भाजपमधील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या कामासाठी संपर्क मंत्री हे नवं पद निर्माण केल्याची चर्चा आहे. महायुती सरकारमध्ये ज्या जिल्ह्यात भाजपचा पालकमंत्री नाही तिथे पक्षाच्या संपर्क मंत्री भाजप कार्यकर्त्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत. त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी पालकमंत्री आणि पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यातला दुवा म्हणून काम पाहणार आहेत. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाच्या संघर्षात कार्यकर्त्यांनी फटफट होऊ नये याही मागचा मुख्यमंत्री फडणवीसचा हेतू असल्याचं सांगितलं जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.